हे नवीन वर्ष आपणा सर्वांना सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो अशी शुभेच्छा मी आपणा सर्वांना देत आहे. चाळीसगाव येथील गझलकार कविवर्य शिवाजी साळुंखे यांची रचना मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव गात आहे. रचना आहे नव्या वर्षात नव्या वर्षात. <clears throat> नव्या वर्षात साधूया नवा संवाद जगतासी. नव्या वर्षात साधूया नवा संवाद जगतासी. नको निंदा कुणाचीही, नकोतच वाद मखलाशी. नको निंदा कुणाचीही, नकोतच वाद मखलाशी. जरी झाल्या चुका काही, दखल घेऊ स्वयं त्याची. जरी झाल्या चुका काही, दखल घेऊ स्वयं त्याची. करू प्रण एक ऐसा जो पडे उपयुक्त सकळांसी. नव्या वर्षात साधूया नवा संवाद जगताशी. जगी आलो कशासाठी, विचारू प्रश्न आत्म्याला. जगी आलो कशासाठी, विचारू प्रश्न आत्म्याला. अहर्निश राब राबुनी करू संघर्ष कर्माशी. अहर्निश राब राबुनी करू संघर्ष कर्माशी. नव्या वर्षात साधूया नवा संवाद जगताशी. कशाला भेद मानावा, मनुजवा तो असो प्राणी. कशाला भेद मानावा, मनुजवा तो असो प्राणी. कुणी नाही अमर जगती, अखेरीस गाठ मरमाशी. कोणी नाही अमर जगती, अखेरीस गाठ मरमाशी. नव्या वर्षात साधूया नवा संवाद जगताशी. व्यसन वाईट सोडूया, दुजाला सोडण्या लावू. व्यसन वाईट सोडूया, दुजाला सोडण्या लावू. धरू सन्मार्ग सत्याचा, जुळवुनी नाळ धर्माशी. धरू सन्मार्ग सत्याचा, जुळवुनी नाळ धर्माशी. नव्या वर्षात साधूया नवा संवाद जगताशी. नको ती भांडणे घातक, नको ते युद्ध विध्वंसक, नको ती भांडणे घातक, नको ते युद्ध विध्वंसक. तुकोबाच्या अभंगाने करू आबाद घर काशी. तुकोबाच्या अभंगाने करू आबाद घर काशी. नव्या वर्षात साधूया नवा संवाद जगताशी. किरण म्हणतो करूया ना सदा सत्कार्य आजीवन. किरण म्हणतो करूया ना सदा सत्कार्य आजीवन. नवे धोरण नवी तंत्रे जणू स्पर्धाच स्वर्गाशी. नवे धोरण नवी तंत्रे जणू स्पर्धाच स्वर्गाशी. नव्या वर्षात साधूया नवा संवाद जगताशी. नको निंदा कुणाचीही, नकोतच वाद मखलाशी, नकोतच वाद मखलाशी. धन्यवाद.